नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मेथीचे मुटके. मेथीचे मुटके बनवण्यासाठी इथं आपल्याला एक वाटी किंवा एक प्लेट गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला इथे दोन प्लेटात ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठानंतर आपल्याला इथे साधारण अर्धा वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बेसन पीठ घातल्यानंतर एक चमचा ओवा हातावर छान असा क्रश करून घालायचा आहे. ओवा हातावर चोळल्यामुळे याचा फ्लेवर जो आहे तो आणखीन दुप्पट असा येतो. आता आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट टाकल्यानंतर आपल्याला इथे हळद आणि मीठ पण घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही लाल तिखट वापरण्याऐवजी इथे तुम्ही हिरवं मिरचीचं तिखट वापरलं तरी चालेल. आता इथे आपल्याला एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या इथे मी खलबत्त्यामध्ये छान असं ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण घालून घ्यायच्या आहेत. आता आपण हे सर्व पावडर मसाले म्हणूया आपण याला छान अशी मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथे स्वच्छ धुवून व कापून घेतलेली मेथी यामध्ये घालून घ्यायची आहे. इथं तुम्ही मेथीचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं हे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर याचे मुटके आपल्याला हवे तसे बनवता येणार नाहीत, त्यामुळे पीठ मळत असताना अगदी घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ छान असं घट्टसर मळून झालेलं आहे. आता आपल्याला याचे छान असे मुटके करून घ्यायचे आहेत. मुटके बनवण्यासाठी तुम्हाला लहान मोठे कितपत मुटके करायचे आहेत त्या हिशोबाने किंवा त्या पद्धतीने तुम्ही याचा एक छोटासा गोळा करायचा आणि त्याचे आपल्याला मस्त हातावर छान असे मुटके बनवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मुटके बनवून घ्यायचे आहेत. इथे मी पूर्ण पिठाचे असेच मुटके बनवून घेणार आहे. इथे आपल्याला मुटक्याची फोडणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपल्याला तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी घालून ती पण छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण एक चार पाच पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत, ते आम्ही चॉप करून घेतलेल्या नाही आहेत. आता आपल्याला लसूण छान असा तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे मी मुटके शिजण्यासाठी साधारण दोन तांबे पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण मला हे मुटके पातळ बनवायचे आहेत. तुम्हाला जर हे मुटके सुके बनवायचे असेल तर तुम्ही इडली पात्रामध्ये हे मुटके छान असे वाफवून घ्यायचे आणि मग याला फोडणीमध्ये फ्राय करून घ्यायचं, ते पण मुटके छान लागतात आणि अशा पद्धतीचे मुटके हे पण खाण्यासाठी अतिशय भन्नाट असे लागतात. आता आपल्याला याला छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी यावरती झाकण ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्या पाण्याला छान अशी पटकन वाफ येईल. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ पण घालून घेतलेलं आहे. आपल्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये हे मुटके सोडून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर यामध्ये मुटके सोडले तर ते मुटके एकदम असे एकमेकाला चिटकून बसतात, ते मुटके मोकळे होत नाहीत. त्यामुळे शक्यतो पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये मुटके सोडून घ्यायची आहेत. आणि मुटक्याची दुसरी बॅच टाकत असताना पण आपल्याला पाण्याला छान अशी खळखळून उकळी आल्यानंतरच आपल्याला दुसरी बॅच पण यामध्ये छान अशी सोडून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी मंद गॅसवर हे मुटके छान असे उकडून घेणार आहे. इथे आपल्याला मुटके उकडण्यासाठी साधारण वीस ते पंचवीस मिनिटे लागतात. मुटक्याची साईज तुम्ही लहान मोठी जशी बनवली असेल तसं त्याला वेळही उकडण्यासाठी जास्ती लागतो. इथे मी मुटक्याला अलगद हाताने छान असं हलवून घेतलेलं आहे. मुटके मुटक्याला हलवत असताना अलगद हातानेच हलवायचं. जर तुम्ही फास्ट हलवलं तर ते मुटके आपले तुटतात. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मुटके हलवून घ्यायचे आहेत. इथे आपले मस्त असे गरमागरम मेथीचे मुटके खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.